तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहे चळे या गावात. चळे या गावात आपण आज आपल्या video च्या माध्यमातून एक रहस्यमय ठिकाण दाखवणार आहे. तर मित्रांनो, video शेवटपर्यंत बघा. video आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता आपण गावाच्या आपण वेस म्हणतो, वेशीपशी आहे आणि इथं एक असं घुमट आहे, खूप पौराणिक घुमट आहे आणि त्या घुमटवर 350 वर्षाचा शिलालेख सापडलेला आहे. मित्रांनो पाहू शकता, हे आहे वडाचं झाड आणि या साईडला गावातील लोक बसले आहेत. चला तर आपण जाऊया ते ठिकाण पाहण्यासाठी. चला, या साईडला घुमट आहे आणि इथे एक असं ठिकाण आहे, वाघजाई म्हणून एक वाघासारखी मूर्ती आहे गावाच्या एशीजवळच. गावामधली प्रत्येक गाय, म्हैस व शेळी येल्यानंतर तिचं पहिलं दूध या वाघजाईवर घालतात. पाहू शकता, ही वाघजाई सेम वाघासारखी मूर्ती आहे. आपण सध्याला त्या वाघजाईच्या मूर्तीपाशी आलो आहे. पाहू शकता समोर ही वाघजाई मूर्ती आहे. ही सुद्धा वाघजाई मूर्ती खूप पौराणिक आहे. पाहू शकता, सेम डिक्टो वाघासारखी दिसणारी ही मूर्ती. गावातील लोक असं सांगत आहे की गावामधील गाय, म्हैस व शेळी इली की तिचं पहिलं दूध या वाघजाईवर आणून वाहतात. पाहू शकता मित्रांनो, हुबेहूब वाघासारखी दिसणारी ही पुरातन वास्तू, हिला वाघजाई म्हणतात. गावामध्ये असं म्हणत आहेत की या गावामध्ये कुठल्याही शेळी किंवा गाय म्हैस येल्यानंतर तिचं पहिलं दूध ह्याच्यावर आणून वाहतात, ओततात. पाहू शकता इथे दूध ओतलेलं आहे, दिसत आहे समोर. खूप पुरातन ही वास्तू आहे आणि या वाघजाई मूर्तीच्या साईडलाच गोल घुमट आहे. त्या गोल घुमटवर 300 वर्षापूर्वीची शिलालेख सापडली आहे. ते आपण तुम्हाला आपल्या video च्या माध्यमातून दाखवणार आहे. video संपूर्ण बघा. अतिशय छान ही मूर्ती आहे, खूप पुरातन आहे. या साईडला ही गोल घुमट आहे.
आपण चाललो आहे गोल घुमटपाशी आणि पाहणार आहे 300 वर्षापूर्वीचा शिलालेख काय आहे, कुठे आहे. पाहू शकता, हे आहे गोल घुमट. पुरातन विभागाने या ऐतिहासिक वास्तूची जतन संवर्धन करायला पाहिजे. या गोल घुमट शेजारी भरपूर घाणीचं साम्राज्य आहे. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण आलो आहे 300 वर्षापूर्वीचा शिलालेख पाहण्यासाठी. पाहू शकता, हे आहे गोल घुमट. आपण आता आतमध्ये चाललो आहे. साईडला बघा, या गोल घुमटवरची डिझाईन, समोर अशी मूर्ती आहे, गणपतीची आहे का कशाची आहे व्यवस्थित दिसत नाहीये. थोडी या गोल घुमटची पडझडती झालेली आहे. तर चंद्रकोर डिझाईन आहे. पुरातन विभागाने व इथल्या गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन या अशा ऐतिहासिक वास्तूचं जतन केलं पाहिजे. पाहू शकता, हे खूप जुनं गोलघुमट आहे. पहा या मंदिराचं बांधकाम. आपण आता आतमध्ये चाललो आहे. ते वर अशी गणपतीची मूर्ती आहे बहुतेक. आतमध्ये भंगलेली पिंड आहे आणि एक मोठा दगड आहे आणि आतमध्ये समोर बघत आहात ही मूर्ती आहे. आपण सांगू शकत नाही की कुठल्या देवाची मूर्ती आहे. पहा, आपण सध्याला गोल घुमटमध्ये आहे. वरच्या साईडला बघू शकता, खूप पुरातन बांधकाम आहे. पहा, वरती सुद्धा अशी फुलाची डिझाईन आहे. गावातील लोक असं सुद्धा सांगत आहे की इथे खूप वर्षापूर्वी संशोधनासाठी लोक आले होते आणि या गोलघुमटमध्ये मानवी दोन हाडाचे सापळे सापडले होते. मित्रांनो, ही मूर्ती कुठल्या देवाची आहे तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. ही गोल घुमट आहे आणि या गोल घुमटमध्ये अशी थोडी भंगलेल्या अवस्थेत मूर्ती आहे. पाहू शकता, काही संशोधक आले होते. या गोलघुमटच्या समोरचा मोठा दगड त्यांनी काढला आणि त्या दगडाखाली दोन मानवी हाडाचे सापळे त्यांना भेटले असे गावातील लोक म्हणत आहे. पाहू शकता, हे गोलघुमट खूप पुरातन आहे आणि याच गोलघुमटवर एक पुरातन शिलालेख आहे. पाहू शकता, आपण वरच्या साईडनं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या पौराणिक वास्तूची खूप वाईट अवस्था झालेली आहे. इथे घाण आणि घाणीचं साम्राज्य आहे. गावातील लोकांनी पुढाकार घेऊन या ऐतिहासिक वास्तूचं जतन करावं ही विनंती आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, हा आहे शिलालेख. हा शिलालेख 300 वर्षापूर्वीचा आहे. पाहू शकता, समोर आपल्या हा शिलालेख आढळून आला आहे. लातूर येथील शिलालेख अभ्यासक कृष्णा गुडगे यांनी या शिलालेखाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला असून हा शिलालेख शके 1634 म्हणजे इसवी सन 1712 या सालचा असल्याचेही गुडगे यांनी सांगितले आहे. या शिलालेखमध्ये 5 ओळी आहेत आणि प्रथम गणपती बाप्पांना नमन केलं आहे व हा शिलालेख 1712 मध्ये लिहिला आहे, ते सुद्धा साल या शिलालेखमध्ये आहे. या शिलालेखमधून बहिर्जी खरात व पाटील मौजे चळे यांचा घुमट बांधले आहे अशी या शिलालेखातून माहिती मिळाली आहे. पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, पुरातन विभागाने व गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन हे घुमट 300 वर्षापूर्वीचं असून ह्या घुमटचं संवर्धन चांगल्या पद्धतीत झालं पाहिजे आणि ह्या घुमटच्या आजूबाजूचं अतिक्रमण हटवलं पाहिजे आणि जेणेकरून आपल्या पुढच्या पिढींना देखील ही अशी वास्तू पाहायला मिळाली पाहिजे. मित्रांनो, video कसा वाटला? video आवडल्यास नक्कीच Pandharpur Satyadarshan YouTube channel subscribe करा, जेणेकरून प्रत्येक video तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.